मित्रांनो, लग्न म्हटलं की थोडी मस्ती, थोडं हसणं, मजा मस्ती हे असायलाच हवं. विशेषतः मेहुणी आणि भावजी यांच्यात कुरबुरी होणं हे आता अगदी सर्वसामान्य बाब ठरलेली असते. सध्या लग्नाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे, ज्यामध्ये मंडपात सगळे आपापल्या कामात व्यग्न असताना एका बाजूला हास्याची खसखस पिकत असून गोंधळ देखील सुरू झालेला आहे. दरम्यान मेहुणी मजेशीर मूडमध्ये भावजीसोबत काही विनोद करते. हसत हसत ती मिठाई जबरदस्तीने त्यांच्या तोंडात भरवण्याचा प्रयत्न करते. मात्र हा हलकासा विनोद भाऊजींना अजिबात आवडत नाही. ते लगेच रागावतात आणि मेहुणीवर ओरडतात. पुढच्या क्षणी दोघांमध्ये वाद सुरू होतो आणि वातावरण देखील तणावपूर्ण होऊन जातं. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की मेहुणीने केलेल्या खोडीवर भाऊजी लगेच रिॲक्ट होतात, रागावतात. ते तिला रागाने बाजूला ढकलतात आणि दोघांमध्ये थोडी झटापट देखील होते. त्यामध्ये मेहुणी खाली पडते. त्यानंतर तिथले लोक भांडण सोडवण्याचा प्रयत्न करत दोघांना वेगळे करतात. लग्नातील हशा एकदम काहीसा गायब होतो आणि सगळेच थोडे अवघडलेले दिसतात. काहींना वाटतं की सगळे मजेत केलं गेलं असावं, तर काहींना वाटतं भाऊजी खरोखरच रागावले होते. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती कमी प्रमाणात प्रचंड असा viral झाला आहे. लोकांनी विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. कोणी म्हणालं हल्ला अचानक झाला, मेहुणीचं काय चुकलं, तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय मजेत करा पण मर्यादा ठेवायला हवेत. तर काही विनोद केलाय, दाजींच्या मागण्या पूर्ण झाल्या नसतील बहुतेक. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मजेशीर, तर नक्कीच आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.